Vaishno Devi संस्थांनी नुकतंच सहाशे करोड एम बी बी एसच्या विद्यार्थ्यांसाठी मंजूर केलेले आहेत. त्यात बेचाळीस मुसलमान आहेत, आठ हिंदू आहेत फक्त आणि एक शीख आहे. यावर तुमची काय प्रतिक्रिया? यावर धर्मयोद्धा suresh chavhanke, जे Sudarshan वृत्तवाहिनीचे संपादक आहेत, त्यांचा पण विरोध आहे. याला उद्देशून तुम्ही काय सांगाल?
सर्वप्रथम मी हिंदू धर्मयोद्धा श्री suresh chavhankeजाचे सन्मान करतो की त्यांनी हा मुद्द्यावर हात घातलाय. आज प्रत्येक भारतातनं वैष्णोदेवीला अनेक धर्मासाठी जाणारे व्यक्ती आहेत. हिंदू धर्म तिथे दान देतोय, त्या पैशाने तिथे सहाशे करोडनी जर एक मेडिकल कॉलेज निर्माण होतोय तर त्यामध्ये बेचाळीस मुसलमानला कसं तुम्ही ऍडमिशन देऊ शकता? एक शीख व्यक्ती, एक आठ सात हिंदू धर्म हिंदू बांधव आहे ज्यांना मेडिकलमध्ये ऍडमिशन मिळालं आहे, पण ते एक चुकीची गोष्ट आहे की बेचाळीस नव्हे तर पन्नास ते पन्नास लोकांना ऍडमिशन हिंदूंना भेटलं पाहिजे. कुठलाही इस्लामिक देशाला की इस्लामिक बोर्डामध्ये हिंदूंना ऍडमिशन मिळतो का, हे प्रश्न मी वैष्णोदेवी आपल्या चॅनलच्या माध्यमातून वैष्णोदेवी बोर्डला विचारतोय. जर हिंदू बांधव तिथे येऊन यथाशक्ती जर योगदान देताय तर पहिलं ऍडमिशनचं स्थान हिंदूंना मिळाला पाहिजे आणि ती बोर्ड नाहीतर बसखा बरखास्त करा आणि जेवढे बेचाळीस ते चाळीस ऍडमिशन मुस्लिम आहेत त्यांनाही बरखास्त करा. आणि याच्यावरती मी सुरेशजींना पाठिंबा देतो की त्यांनी या मुद्द्याला धरून त्याच्यावरती कानूनी कारवाई केली पाहिजे की हा सहाशे करोड हा भारतच्या हिंदूंचा आहे. आज आपल्या देशामध्ये शिक्षण सर्वांना भेटणं गरजेचं आहे, पण हा हिंदू धर्मासाठी दिलेलं दान हिंदू कर्तव्य करणारे व्यक्तित्व आहे त्यांना सर्वात पहिला ऍडमिशनचं स्थान मिळालं पाहिजे. हीच मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सुरेशजींना विनंती करतो.